आंबेगाव तालुक्यातील अवसरी बुद्रुक येथील तलाठी कार्यालयासमोर गायकवाड वस्ती येथील शेतकऱ्यांनी बेमुदत पारंपरिक वाद्य वाजवत अनोख्या पद्धतीनं आंदोलन सुरू केलंय. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालामध्ये सिलिंग कायद्यानुसार धरणग्रस्तांना पुनर्वसनासाठी अकरा एकर जमीन संपादनाचं काम सुरू झालं होतं. एकोणीसशे ब्याण्णव सालात संबंधित पुनर्वसित लोकांना जमिनीचा ताबा देण्यात आला होता. असं असताना दोन हजार पंचवीस सालामध्ये पूर्वी संपादित केलेल्या जमिनीऐवजी गायकवाड वस्ती येथे मूळ रहिवासी असलेल्या शेतकऱ्यांची घरं, विहिरी आणि जनावरांचे गोठे या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं महसूल प्रशासन आणि भूमी अभिलेख कार्यालयाकडून ताबा घेण्याचा प्रयत्न होत आहे. तेवीस वर्षांपूर्वी ताबा दिलेला असताना पुन्हा अशाच पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं ताबा घेण्याचा घाट नेमका का घातला जातोय? या समाजाचे कार्यकर्ते संग्राम गायकवाड आणि सर्व त्यांच्या समाजातील आबालवृद्ध एकत्र होत तलाठी कार्यालयासमोर वाद्यांच्या गजरामध्ये घोषणा देत त्यांनी आंदोलन केलंय. लोकांनी पाठिंबा दर्शवत विरोध करण्यासाठी येथील शेतकऱ्यांनी हे आंदोलन आता सुरू केलंय. या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जाहीर पाठिंबा दिलेला असून येथील शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला जाणार नाही असं म्हटलंय. या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्ण ताकदीनिशी या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहील आणि चुकीच्या पद्धतीनं सुरू असलेलं महसूल प्रशासन आणि भूमी अभिलेख विभागाचं काम हाणून पाडलं जाईल असा इशारा देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे pune जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी यावेळी दिला आहे.
वटसावित्रीची पौर्णिमा, या वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी आमच्या माता भगिनी जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वडाला त्या ठिकाणी साकडं घालत असतात, वडाची पूजा करत असतात. या पवित्र दिवशी, या पवित्र सणाच्या दिवशी या आमच्या माता माऊल्यांना न्याय मिळवण्यासाठी, हक्क मिळवण्यासाठी आणि आपल्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी येऊन बसावं लागतंय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आणि लांछनास्पद गोष्ट आहे. या प्रकाराचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ज्या हरामखोरांनी या ठिकाणी लाचारी केली, पैसे खाण्याचा प्रकार केला आणि चुकीच्या पद्धतीनं जो काही कारभार या ठिकाणी केलेला आहे आणि या लोकांना रस्त्यावर आणण्याची वेळ या ठिकाणी लावलेली आहे, यायची वेळ लावलेली आहे, त्या हरामखोरांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. हे जे काही महसूल प्रशासन असेल, भूमी अभिलेख विभाग असेल किंवा पुनर्वसन विभाग असेल, यांच्या नादानपणामुळं आज या मायमावल्यांना या सणाच्या दिवशी या ठिकाणी येऊन बसावं लागतंय. ही खेदाची गोष्ट आहे. जे राज्यकर्ते आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, यांना सुद्धा थोडीशी शरम वाटली पाहिजे की या सणाच्या दिवशी या मा माय माऊल्यांना या ठिकाणी उन्हातानामध्ये या ठिकाणी येऊन बसावं लागतंय. या प्रकाराचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो आणि या माय माऊल्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना मागं हटणार नाही. वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन आंदोलन करायची वेळ आली तरी चालेल, परंतु आ या माय माऊल्यांचा आणि या सगळ्या कुटुंबांना शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
एकाहत्तरचा एक आणि दोनशे एकाहत्तरचा दोन याच्यामधून आमच्या चौपन्न एकर क्षेत्रामधून पूर्ण अकरा एकर शासनाने संपादित. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव रोजी पुनर्वसनासाठी ती संपादित झाली आणि त्या पुनर्वसनच्या लोकांना ती त्या जमिनीचा ताबासुद्धा देण्यात आलेला आहे. परंतु आता बत्तीस वर्षानंतर प्रशासनाने आमच्या गायकवाड कंपनीच्या स कोणालाही विश्वासात न घेता परस्पर त्याचा वेगळा नकाशा केला आणि जबरदस्तीने तिथं पोलिसांचा धाक दाखवून आम्हाला तीच जमीन ताब्यात घ्यायची असा सध्या प्रयत्न चालू आहे. त्याच्या नोटिसेस आम्हाला कंटिन्यू येत राहत येत आहेत आत्ता सध्या. त्यामुळं त्यांच्या विरोधात ज्याच्यामध्ये तस तलाठी बाबासाहेबांनी असा अहवाल बनवला की त्या दोनशे एकाहत्तरचा एक आणि दोन हा जुना सर्वे नंबर आहे, त्याच्यामध्ये आम्ही गायकवाड कंपनीचा कोणाचा ताबाच नाही, मुळात ती खरेदीची आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसपासून आमचा तिथं ताबा आहे. ते तिथपासून ताबा असताना सुद्धा त्यांनी असं लिहिलंय, त्यांनी असा अहवाल बनवला की आम्ही इथं कुणीच राहत नाही. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे दुसरा नकाशा बनवला, त्यांच्याकडे मूळ नकाशा असताना सुद्धा ते आम्हाला दाखवत नाही. आम्ही त्यांना ह्या सगळ्या सर्व गोष्टी तहसीलदारांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींना डोळे झाक करून परवानगी दिली आणि पूर्ण आम्ही जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांपर्यंत ह्या गोष्टी सांगितलेल्या असताना सुद्धा आमची हरकत आत्ता साधारणपणे तीन जून रोजी फेटाळण्यात आली. त्यामुळं आम्ही आता सगळे संपूर्ण गायकवाड समाज चौपन्न एकरमध्ये जेवढे आहेत आता आम्ही सगळे आंदोलन करतो. याचं कारण असं, आमची जर जमीन दोन वेळा जाणार असेल तर आता आम्ही भूमिहीन होण्याची वेळ आलेली आहे.